नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ दिव्यांग योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अगदी महत्त्वाचा असणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, दिव्यांग योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी आता 2500 रुपये इतकं दरमहा अनुदान करण्यात आलं आहे, जे की आधी 1500 रुपये इतकंच होतं. परंतु मित्रांनो, 2500 रुपये अनुदान झाल्यावर सुद्धा बऱ्याच साऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना अजूनसुद्धा 1500 रुपये इतकंच अनुदान त्यांना मिळत आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, बऱ्याच साऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांचा प्रश्न होता की आम्हाला 1500 ऐवजी 2500 रुपये अनुदान मिळायला पाहिजे, त्यासाठी आम्हाला कोणता अर्ज करावा लागेल का, तर तो अर्ज नेमका कसा करायचा, त्या अर्जामध्ये कोणती कोणती माहिती भरायची, त्याविषयीची सविस्तर माहिती आम्हाला पाहिजे, असे बऱ्याच साऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांची मागणी होती. तर याआधी मित्रांनो आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी एक अर्ज करायला लावला होता. तर तो अर्ज नेमका कोणासाठी होता ते एकदा समजून घ्या. तर दिव्यांग योजनेतील जे लाभार्थी आहेत, जे दिव्यांगसुद्धा आहेत आणि इतर योजनेचे सुद्धा लाभार्थी आहेत, म्हणजेच मित्रांनो आधी जेव्हा 1500 रुपये सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांना मिळायचे, म्हणजे आता जे लोक विधवा असतील आणि दिव्यांगसुद्धा असतील, जे श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असतील आणि दिव्यांगसुद्धा असतील किंवा निराधार योजनेतील इतर योजनेचे जे लाभार्थी असतील आणि दिव्यांगसुद्धा असतील, तर आधी 1500 रुपये सगळ्यांना मिळायचे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. परंतु दिव्यांग योजनेतील लाभार्थ्यांना जेव्हा 2500 रुपये केले, परंतु मग सरकारकडे तुमचा डेटा काय आहे की जे लोक विधवा योजनेतील लाभार्थी असतील आणि दिव्यांगसुद्धा असतील तर अशा लोकांना फक्त 1500 एवढेच अनुदान मिळत आहे. कारण की सरकारकडे तुमचं जे काही नाव आहे ते विधवा योजनेच्या यादीमध्ये आहे किंवा निराधार योजनेतील इतर योजनेच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे, त्याच्यामुळे तुम्हाला 1500 ऐवजी 2500 रुपये मिळत नाहीत. तर अशा लोकांसाठी मी एक अर्ज सांगितला होता, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. किंवा मित्रांनो आजसुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये जो अर्ज सांगितला होता त्याविषयी सुद्धा आज माहिती देणार आहे. आणि दुसरा अर्ज म्हणजे जे लोक फक्त दिव्यांग आहेत परंतु त्यांना दिव्यांग योजनेचे 2500 रुपये अजूनपर्यंत मिळत नाहीत, तर त्या लोकांनी कोणता अर्ज करायचे, अशा प्रकारचे आपण आज या व्हिडिओमध्ये दोन प्रकारचे अर्ज बघणार आहोत. तर दोन प्रकारच्या अर्जामध्ये पहिला अर्ज कोणत्या लाभार्थ्यांनी भरायचा आहे आणि दुसरा अर्ज कोणत्या लाभार्थ्यांनी भरायचा आहे आणि त्या अर्जामध्ये कोणती कोणती माहिती भरायची आहे आणि त्या अर्जासोबत कोणते कोणते डॉक्युमेंट जोडायचे त्याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तो अर्ज तुम्हाला नेमका कोणत्या ठिकाणी मिळेल, कशा प्रकारे तो अर्ज डाउनलोड करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला आता सुरुवात करूयात आणि जे दोन प्रकारचे अर्ज मी तुम्हाला सांगणार आहे ते कशा प्रकारे भरायचे, कोणती कोणती माहिती भरायची त्याची संपूर्ण माहिती आज आपण घेऊयात. तर मित्रांनो सगळ्यात पहिला अर्ज आपण बघणार आहोत. तर पहिला अर्ज नेमका कोणी करायचा आहे ते सगळ्यात आधी जाणून घ्या.
तर जे लाभार्थी संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील इतर लाभार्थीसुद्धा असतील आणि दिव्यांगसुद्धा असतील अशा लोकांनी हा अर्ज करायचा आहे. तर उदाहरणार्थ मी या अर्जामध्ये काय सांगितलं आहे, जे लाभार्थी विधवा असतील आणि विधवा असूनसुद्धा ते अपंगसुद्धा असतील अशा लोकांनी आपलं दिव्यांग योजनेमध्ये नाव टाकण्यासाठी कशा प्रकारे अर्ज करायचा आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे. तर सगळ्यात आधी मित्रांनो, तुम्हाला हा अर्ज कोणाला करायचा आहे, तुम्ही गटविकास अधिकारी पंचायत समितीला सुद्धा हा अर्ज करू शकता किंवा तहसील कार्यालयाला तहसीलदारांच्या नावाने तुम्ही अर्ज करू शकता. तर याच्यामध्ये आपण उदाहरणार्थ गटविकास अधिकारी पंचायत समिती यांचा हा अर्ज बघणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे, प्रति माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती, तुमची पंचायत समिती जी असेल, जो तालुका असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. इथे खाली तालुका जिल्हा इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये विषय लिहायचा आहे, विधवा पेन्शनवरून अपंग पेन्शन योजनेत नाव समाविष्ट करण्याबाबत विनंती. तर हा विनंती अर्ज आपल्याला करायचा आहे. तर याच्यामध्ये मी उदाहरण सांगण्यासाठी फक्त विधवा लिहिलं आहे. तर याच्यामध्ये जर का तुम्ही श्रावणबाळ योजनेत असाल किंवा निराधार योजनेत असाल तर तुम्ही इथे विधवाच्या जागेवरती तुम्ही ज्या ज्या योजनेमध्ये असाल त्या योजनेचे नाव टाकून यावरून आम्हाला अपंग पेन्शन योजनेत नाव समाविष्ट करण्याबाबत विनंती असं करायचं आहे. याच्यानंतर महोदय, मी खाली सही करणारा करणारी इथे तुमचं नाव लिहायचं आहे, श्री श्रीमती, त्याच्यानंतर राहणार तुमचं ॲड्रेस, तुमचं जिथे राहतात ते लिहायचं आहे, त्याच्यानंतर तुमचा तालुका, त्याच्यानंतर जिल्हा इथे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर सदर अर्जाद्वारे नम्र विनंती करते की किंवा करतो की मी सध्या विधवा पेन्शन योजनेत समाविष्ट असून मला मासिक 1500 रुपये मिळत आहेत. यामध्ये तुम्ही विधवाऐवजी तुम्ही ज्या योजनेत असाल ते तुम्ही नाव टाकू शकता, परंतु माझे इथे तुमचं जे काही अपंगत्वाचं पर्सेंटेज असेल, जी टक्केवारी असेल ते तुम्ही टाकू शकता. अपंगत्व प्रमाणित असून माझ्याकडे शासनमान्य अपंगत्व प्रमाणपत्र किंवा UDID card आहे. तर शासन निर्णयानुसार अपंग लाभार्थ्यांना 2500 मासिक पेन्शन मंजूर आहे, म्हणून माझे नाव अपंग पेन्शन योजनेत समाविष्ट करण्यात यावे व मला मासिक 2500 प्रमाणे अनुदान मंजूर करण्यात यावे ही विनंती. तर अशा प्रकारे आपल्याला विनंती अर्ज करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला आता कागदपत्र लिहायचे आहेत की संलग्न कागदपत्रे कोणती कोणती आहेत. तर याच्यामध्ये सगळ्यात आधी तुमचं कागदपत्र लागणार आहे ते म्हणजे तुमचं अपंगत्व प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं UDID card, आधार कार्डची झेरॉक्स, त्याच्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स आणि पासपोर्ट साईज तुमचा एक फोटो आणि खाली मित्रांनो विद्यमान विधवा पेन्शन मंजुरीचं पत्र. तर मित्रांनो तुम्हाला फक्त वरती जे काही 4 डॉक्युमेंट मी सांगितले तेच तुम्हाला द्यायचे आहेत. पाचव्या नंबरचं तुम्ही दिलं नाही तरी तुम्हाला चालणार आहे. तर याच्यामध्ये अपंगत्वाचं प्रमाणपत्र किंवा UDID card, आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट साईजचा फोटो इतके तुम्हाला डॉक्युमेंट या अर्जासोबत जोडायचे आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपली नम्र किंवा आपला नम्र इथे तुम्हाला तुमचं नाव टाकून तुमचा अंगठा किंवा सही द्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही अर्ज करणार आहे त्या दिवशीची तारीख तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे हा अर्ज करायचा आहे. तर हा अर्ज कोणासाठी होता? जे लोक निर्धार अनुदान योजनेतील इतर योजनेचे लाभार्थीसुद्धा असतील आणि दिव्यांगसुद्धा असतील अशा लोकांनी हा अर्ज करायचा आहे. आता आपण दुसरा अर्ज बघणार आहोत. तर दुसरा अर्ज कोणी करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मित्रांनो, आता दुसरा अर्ज नेमका कोणता आहे आणि त्याच्यामध्ये कोणती कोणती माहिती भरायची ते आता आपण जाणून घेऊया. दुसरा अर्ज आहे मित्रांनो. आता हा अर्ज कोणी करायचा आहे ते आधी समजून घ्या. आता जे लाभार्थी फक्त दिव्यांग लाभार्थी असतील आणि इतर योजनेचे ते लाभ घेत नसतील तर अशा लोकांसाठी अर्ज आहे. फक्त जे दिव्यांग असतील आणि दिव्यांग असूनसुद्धा त्यांना फक्त 1500 रुपये एवढंच अनुदान मिळत असेल तर 2500 रुपये अनुदान मिळण्यासाठी तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. तर अर्ज तुम्हाला प्रति माननीय तहसीलदार साहेबांना करायचा आहे, तहसीलसाठी किंवा तुम्ही पंचायत समितीसाठी सुद्धा अर्ज करू शकता. सगळ्यात आधी तुम्हाला मित्रांनो अर्ज प्रति माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय, तुमचं तहसील कार्यालय ज्या तालुक्यात असेल, ज्या गावात असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. इथे तुमच्या तालुक्याचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर विषय असणारे दिव्यांग निवृत्तीवेतन आर्थिक सहाय्य योजनेतील वाढीव रुपये 2500 अनुदान मिळण्यासाठी विनंती. तर हा तुम्हाला विनंती अर्ज करायचा आहे. याच्यामध्ये महोदय, मी खाली सही करणारा किंवा करणारी, इथे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव लिहायचं आहे, राहणार तुमचा पूर्ण पत्ता इथे टाकायचा आहे. यांना कळू इच्छितो की किंवा इच्छिते की मी शासकीय नोंदीनुसार दिव्यांग व्यक्ती आहे. सध्या मला महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग सहाय्य योजना अंतर्गत प्रतिमाह 1500 इतके अनुदान मिळत आहे. परंतु शासनाने अलीकडेच जाहीर केलेल्या नव्या निर्णयानुसार दिव्यांग लाभार्थ्यांना प्रतिमाह रुपये 2500 इतके अनुदान देण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. तरीसुद्धा माझ्या खात्यात अद्यापही फक्त 1500 इतकीच रक्कम जमा होत आहे. त्यामुळे नम्र विनंती आहे की माझ्या खात्यात योग्य ते अद्यतन करून मला शासन निर्णयानुसार वाढीव 2500 प्रतिमाह अनुदान मिळावे ही विनंती. तसेच माझे सर्व आवश्यक कागदपत्रे उदाहरणार्थ दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक प्रत, योजनाची नोंदणी क्रमांक किंवा UDID card अर्जासोबत जोडले आहे. आपली कृपादृष्टी व्हावी ही विनंती. त्याच्यामध्ये तुम्हाला आपला नंबर, तुमचे नाव टाकायचे, तुमचा पत्ता टाकायचा आहे, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, तुमचा दिव्यांग प्रमाणपत्र क्रमांक इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, तारीख टाकायची आणि तुम्ही खाली सही किंवा तुमचा अंगठा करायचा आहे. आणि त्यासोबत मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट कोणते जोडायचे आहे, तुम्हाला इथे तुमचं दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card, Aadhaar card, bank पासबुकचे झेरॉक्स आणि योजना नोंदणी क्रमांक. तर मित्रांनो योजना नोंदणी क्रमांक म्हणजे तुमचा जो दिव्यांग प्रमाणपत्राचा क्रमांक असतो तोच क्रमांक तुम्हाला द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जे दिव्यांग लाभार्थी असतील परंतु त्यांना दिव्यांग लाभार्थ्यांचे 2500 रुपये इतकं अनुदान मिळत नसेल तर 1500 ऐवजी 2500 रुपये मिळावे त्यासाठी तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो आता मी जे काही दोन अर्ज सांगितले त्या दोन अर्जांमध्ये तुम्हाला काही अडचणी येत असतील, काही समजलं नसेल तर कृपया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे.
तर मी दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल असं मला वाटतं मित्रांनो. जर समजली नसेल तर कृपया व्हिडिओ खाली कमेंट करा. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि मी जी काही व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे ती माहिती जर का तुम्हाला समजली नसेल तर कृपया व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा. आणि अर्ज भरताना काही तुम्हाला अडचणी येत असतील तर कृपया खाली माझा नंबर दिला आहे, तर त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. कॉल कोणीही करायचा नाही, कृपया व्हॉट्सअपवरती फक्त मेसेज करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.